नमस्कार, आज आपण कच्च्या बटाट्यापासून अगदी भन्नाट आणि झटपट होणारी रेसिपी पाहतोय. रेसिपी खूप झटपट आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दोन्ही बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला एक खिसणी घ्यायची आहे आणि हे दोन बटाटे या खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, बटाटा अगदी मी बारीकसर असा खिसून घेते. याच पद्धतीने आपण दोन्ही बटाटे खिसून घेऊयात. डायरेक्ट पाण्यामध्येच खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, आता खिसलेला बटाटा आहे तो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता आपण बटाटा धुवून घेतला, हे जे पाणी आहे ते फेकून देऊयात. यानंतर काय करायचं तर हा बटाट्याचा खीस आहे हा आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. यामधलं संपूर्ण पाणी आहे ते पिळून काढून टाकायचं आहे. आता हा पिळून घेतलेला बटाट्याचा खीस एका डिशमध्ये मी ठेवून घेते. सगळा बटाट्याचा खीस आपण पिळून घेऊया. यामधलं सर्व पाणी काढून टाकलं. आता हा खीस एका बाउलमध्ये घेऊयात. आता आपल्याला घ्यायचा आहे एक छोटासा कांदा आणि हा सोलून घेऊया. याचा बुडाचा आणि टोकाचा भाग काढून घेऊया आणि यावरचे जे फोलपट आहे ते आपण काढून घेऊया. तर बघा, कांदा इथे ना मी सोलून घेतलेला आहे. लगेच आपल्याला एक खिसणी घ्यायची आहे जी मगाशीच वापरली, त्याच खिसणीने आता हा कांदा देखील आपल्याला खिसायचा आहे. डायरेक्ट यामध्येच आपण हा कांदा खिसून घेऊया. कांदा देखील बघू शकता अगदी बारीकसर असा खिसून घेतलेला आहे. एक लहान आकाराचाच कांदा वापरलेला आहे. तर बघा, इथे ना मी संपूर्ण कांदा आहे तो खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही जिन्नस घालायचे आहेत. तर बघा, इथे घालूया अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस एकजीव असे मिक्स करून घेऊयात. संपूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहे. आता लगेच यामध्ये घालूया दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ घालायचं आणि लगेचच हे देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठऐवजी इथे तुम्ही तांदळाचे पीठ किंवा मग कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी देखील चालेल. तर बघा, संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला. पॅनला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आता जो आपण बटाट्याचा खीस बनवून घेतला होता तो यावरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पसरवून याचा पॅनकेक बनवून घ्यायचा आहे. याला आपण पॅनकेक असं नाव देऊ शकतो. तर बघा, मी मीडियम आकाराचे पॅनकेक बनवून घेते. तुम्ही मोठा किंवा मग लहान लहान दोन तीन असे बनवून घेऊ शकता. तर बघा, मी मीडियम साईजचं बनवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आता हा पॅनकेक आपण भाजून घेऊयात. अतिशय झटपट अशी ही रेसिपी आहे. रोज रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. खूप झटपट होतो, त्याचबरोबर कमीत कमी साहित्यामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. तर बघा, एक दोन मिनिटे झाली ना की वरची बाजू आहे ती कोरडी होते. कोरडी झाली की मग वरतून थोडंसं तेल लावायचं, कारण आपल्याला दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची आहे.
आता ना आपण यावरती एक प्लेट झाकून ठेवूया एक दोन मिनटासाठी, कारण यामधला कच्चा बटाटा आहे तो छान असा शिजला जातो, अजिबातच कच्चा राहत नाही. दोन मिनिटानंतर यावरची मी प्लेट काढलेली आहे. आता हा पॅनकेक आपण पलटवून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असा हा पॅनकेक एका बाजूने भाजून झालेला आहे, त्याचबरोबर क्रिस्पी देखील दिसत आहे. आता याची दुसरी बाजू देखील आपण भाजून घेऊया. तर आता आपण हा पॅनकेक आहे तो पलटून बघूया. तर बघा दुसऱ्या बाजूने देखील हा पॅनकेक छान असा खमंग भाजला गेलेला आहे. दोन्ही बाजू याच्या मस्त भाजला गेलेल्या आहेत. बघू शकता छान कुरकुरीत असा क्रिस्पी आपला हा पॅनकेक झालेला आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसतोय. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक इथे पॅनकेक बनवून दाखवते. तर बघा या पद्धतीने असं पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा तेल लावलं आणि हा पॅनकेक मी उलटवून घेतलेला आहे. दोन्ही बाजूनी मस्त खमंग असा भाजून घेते. तर बघा अगदी झटपट असे माझे हे पॅनकेक्स आहेत ते रेडी झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्याला किंवा कधीही अधीमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन वेगळं खायचं असेल तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. खूप झटपट होतो, अगदी पाच मिनिटामध्येच. हे पॅनकेक तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन आणि भन्नाट अशा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.